धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात का ठेवलंय? अधिवेशनातला महत्त्वाचा मुद्दा असल्याचं आव्हाडांनी म्हटलंय. आव्हाडांचं वक्तव्य, धनंजय मुंडेंना क्लीन चिट असल्याचे हे स्पष्ट संकेत आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली आहे.
बीडमध्ये जे काय चाललं आहे, महादेव मुंडेची हत्या असो, कैलास फडणीस जाधवांना केलेली मारहाण असो, हे सगळं बघितल्यानंतर बीड हे महाराष्ट्रात आहे की नाही, परळी महाराष्ट्रात आहे की नाही हा प्रश्न पडतो. आणि त्यामुळे या सगळ्या परिस्थितीचा विचार केल्यानंतर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात का ठेवलंय हा प्रश्न महाराष्ट्रासमोर आम्हा सगळ्यांना आहे. त्यामुळे या अधिवेशनातला हा महत्त्वाचा विषय असणार आहे.
त्याच्यात छुपा अजेंडा राजकीय चालवला आणि तुमचा मित्र वाचवला, पण तुमच्या पक्षाचा असणारा एक प्रामाणिक सरपंच जो बूथ त्या केंद्रावरती होता, इमानदारीनं काम केलं, त्याला न्याय देऊ शकत नाहीत तुम्ही. एक गुंड मंत्री वाचवायचा, गुंडाची टोळी वाचवायची. संतोष भैयाचं उघड्यावर पडलेलं कुटुंब आज त्या लेकीला ना शाळेत जाता येते, ना त्या लेकराला कुठं हटता येते, ना त्या आईबापाला सोन्यासारखं लेकरू गेलं, काळीज कापल्यासारखा विषय झाला त्यांचा. त्यांना न्याय द्यायचं सोडून ते भलतीकडेच नेलं मॅटर.